नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Tata Institute of Social Sciences T I S S मार्फत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. पाहू शकता, लेखापाल या पदासाठीची भरतीची जाहिरात Tata Institute of Social Sciences T I S S मार्फत देण्यात आलेली आहे. यानुसार applications are invited for the following position: project on health and wellness centers operated state of Uttarakhand. यानुसार human resource required field project independent monitoring supervision primary health care provisioning through health and well centers in the state of Uttarakhand. यानुसार अकाउंटंट लेखापाल या पदासाठीच्या दोन जागा भरल्या जाणार आहेत. यासाठीचं ॲप्लिकेशन फॉर्मॅट देण्यात आलेलं आहे. अप्लाय जे आहे तुम्ही मेल I डीद्वारे तुमचा जो रिझ्यूम आहे त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आहेत या मेल I डीवर पाठवून अप्लाय करू शकता. पाहू शकता, Tata Institute of Social Science जे एस्टॅब्लिश झालेली आहे एकोणीसशे छत्तीस यामधून ही जी भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रता पाहूयात. अकाउंटंट या पदासाठी बॅचलर्स किंवा mas masters degree in commerce and accountancy and allied fields and two years of work experience in project finance and accounts management work. Good writing and speaking skill skills आवश्यक आहेत. की रिस्पॉन्सिबिलिटीज देण्यात आलेल्या आहेत, त्यासुद्धा चेक केल्या जाऊ शकतात. वर्क लोकेशन आहे मुंबई आणि देहरादून असणार आहे. अदर कंडिशन देण्यात आलेले आहेत. अधिकृत जाहिरातीची link P D F link description बॉक्समध्ये आहे. डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक केली जाऊ शकते. पाहू शकता, ॲप्लिकेशन प्रोसेस देण्यात आलेली आहे. तुम्हाला जो मेल I D देण्यात आलेली आहेत या मेल I डीवर तुमचं जर रिझ्यूम आहे त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते मेल करायचे आहेत. Shortlisted candidates may invited for an interview, म्हणजे जे उमेदवार शॉर्टलिस्टेड केले जातील त्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल मुंबईमध्ये. आणि shortlisted candidates will be inform over email, म्हणजे मेल किंवा मोन फोनद्वारे कळवण्यात येईल पुढच्या प्रोसेसबद्दल. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा जून दोन हजार चोवीस. त्याच्यानंतर selected candidates accepted to join duty, म्हणजे पंधरा दिवसामध्ये पात्र उमेदवारांना जे सिलेक्टेड कॅन्डिडेट्स असतील ते जॉईनिंग करू शकतात. अशा पद्धतीने जी भरती आहे या भरतीसाठी पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत दिलेल्या मेल I डीद्वारे अर्ज केला जाऊ शकतो टी I S एससाठीचे. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.